पुण्यातून हडपसरकडे प्रस्थान ठेवलेल्या संतश्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराज आणि संत तुकाराम महाराज यांच्या पालख्या यंदाही हजारोंच्या जनसमुदायाच्या उपस्थितीत शांततेत आणि शिस्तीत पार पडल्या. या सोहळ्यादरम्यान पालखी मार्गावरील सुरक्षेपासून स्वच्छतेपर्यंत महापालिका आणि पोलीस यंत्रणांनी जबाबदारीने काम केलंय. झोन 5चे पोलीस उपायुक्त डॉक्टर राजकुमार शिंदे, उपायुक्त हिम्मत जाधव, सहाय्यक पोलीस आयुक्त अनुराधा उदमले, वरिष्ठ पोलीस निरीक्षक संजय मोगले, गुन्हे निरीक्षक निलेश जगदाळे यांच्या नेतृत्वाखाली चोख बंदोबस्त ठेवण्यात आला. चोख बंद ठेवून CCTV towers आणि स्वयंसेवकांच्या मदतीने कुठलाही अनुचित प्रकार टाळण्यात यश आलंय. महापालिकेच्या हडपसर सहाय्यक आयुक्त कार्यालयाने स्वच्छता, मोबाईल टॉयलेट्स आणि पाणी यांची योग्य व्यवस्था केली होती. दोन्ही पालख्या रवाना झाल्यानंतर संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यात आला. अतिरिक्त आयुक्त ओमप्रकाश दिवटे, उपायुक्त संदीप कदम, प्रशांत ठोंबरे, सोमनाथ बनकर, सहाय्यक आयुक्त बाळासाहेब ढवळे पाटील, वैद्यकीय अधिकारी दिनेश भेंडे यांच्यासह अधिकारी कर्मचारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. Pune पोलिसांच्या पालखी ट्रॅकिंग सुविधेमुळे अनावश्यक गर्दी टाळण्यात यश आलंय. सर्व भाविकांना योग्य दर्शन घेता आले. हा सामाजिक दायित्वाचा उत्तम नमुना होता.
आजच्या पालखीच्या स्वागतासाठी सज्ज आहे. वारकऱ्यांना, नागरिकांना कुठेही अडसर होणार नाही. सर्वांचं गाडीतळ या विसाव्याच्या ठिकाणी दर्शन होईल या दृष्टीनं आम्ही खूप चांगली तयारी केली आहे. या ठिकाणी 500हून अधिक व्हॉलेंटियर्स, 400 होमगार्ड आणि आमचे अधिकारी अंमलदार पहाटे 5 वाजल्यापासून मेहनत करत आहेत. या ठिकाणी ड्रोनच्या माध्यमातून आपण पाहताय, CCTVच्या माध्यमातून आम्ही सगळ्यावरती लक्ष ठेवून आहोत आणि सगळ्या वारकऱ्यांना मदत होईल, त्यांना कुठेही अडचण येणार नाही या पद्धतीने आमचं काम चालू आहे. त्याचबरोबर या ठिकाणी मोबाईल चोरी होऊ नयेत, चेन स्नॅचिंग होऊ नये, महिलांना कुठे त्रास होऊ नये यासाठी आम्ही गुन्हे शाखेची आणि साध्या वेशातील पथकं सुद्धा ठेवलेली आहेत. अशा पद्धतीनं पोलीस सतर्क आहेत.
तुकाराम महाराजांची पालखी लोणीला मुक्कामी आहे, ज्ञानेश्वर महाराजांची सासवडला जाते. इथं पोहोचेपर्यंत कशी व्यवस्था व्यवस्थित?
आपल्याला माहित आहे की या गाडी तळूनच दोन्ही पालख्यांचे मार्ग वेगवेगळे होतात. अगदी नियोजित ठरलेल्या वेळेप्रमाणे वेळेमध्ये संत श्रेष्ठ ज्ञानेश्वर महाराजांची पालखी या ठिकाणी येते. या ठिकाणी आल्यानंतर नागरिकांचं दर्शन वगैरे झाल्यानंतर मार्गक्रमण झालं की अगदी दोन्ही पालख्यामध्ये समन्वय आहे. थोड्याच वेळामध्ये त्यांच्यानंतर संत तुकाराम महाराजांची पालखी सुद्धा लोणी काळभोरच्या दिशेने मार्गक्रमण करेल. दोन्ही याच्यामध्ये DCP रँकचे अधिकारी, त्यांच्या मदतीला ACP आणि भरपूर फौजफाटा व्हॉलेंटियर्स आम्ही दिलेले आहेत. जागोजागी बॅरिकेटिंग केलेले, रस्ते ठेवलेले आहेत, जेणेकरून गर्दी होणार नाही आणि पालखी सुरळीतपणे आपल्या वेळेमध्ये पुढच्या ठिकाणी पोहोचेल. ठिकाणी Pune पोलिसांनी अगदी टेक्नॉलॉजीचा वापर केलेला आहे.
सर्वसामान्यांमध्ये आम्ही लिंक पाठवलेली आहे, जेणेकरून लोकांना पालखीचं ट्रेकिंग करता येईल. त्यामुळे दरवर्षीप्रमाणे पालखी कुठं आहे कुठं आहे असं न समजल्यामुळे बऱ्याच ठिकाणी गर्दी व्हायची. जसं की उदाहरणार्थ आपण पाहताय गाडीतळला खूप गर्दी व्हायची, परंतु यावर्षी लोकांना लाईव्ह ट्रॅकिंग समजत असल्यामुळं त्या त्या भागातले लोक त्या त्या ठिकाणी जाऊन दर्शन घेत आहेत. म्हणून कुठं एका ठिकाणी आपल्याला तशी गर्दी झालेली दिसत नाही. अगदी सर्व गर्दी नियंत्रणात आहे. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी या क्राऊडमध्ये किती वाहनं आहेत, किती लोक आहेत याचं पण टेक्नॉलॉजिकली एस्टिमेट करत आहोत आणि त्याप्रमाणे आमचं नियोजन चालू आहे.
पासून आधी महानगरपालिकेकडून केले जाते, काय यंत्रणावर ताण असतो, कशा पद्धतीने तयारी केली, कशा पद्धतीने नियोजन होतं?
नक्कीच पालखीमध्ये जवळपास एक महिनाभर आपण पूर्वतयारी करत असतो. यामध्ये रस्त्याची डागडुजी असेल, स्वच्छता असेल, राडारोडा असेल किंवा आपल्या पालखी मार्गातील झाडांची फांद्यांची कटाई असेल, तर विविध कामं आपल्या Pune कॉर्पोरेशन मार्फत केली जातात. यामध्ये विशेषतः आपण ज्या ठिकाणी वारकरी किंवा पालखी जाणार आहे, दिंडी जाणार आहे, त्या ठिकाणी आपण मोबाईल टॉयलेटची व्यवस्था केलेली आहे. तिथे जवळपास 1600 प्लस मोबाईल टॉयलेट आपले जे 1123 टॉयलेटचे ब्लॉक आहेत त्याची दिवसातून 3-4 वेळा स्वच्छता केली जाते. यामध्ये आपले क्षेत्रीय कार्यालय स्तरावरती सर्व सहाय्यक आयुक्त किंवा सॅनिटरी इन्स्पेक्टर यामध्ये 24 तास राबत असतात. त्यामुळे या आपल्या पालखीला खूप सुकर असा प्रवास होत असतो.
पालखी आले येण्यापूर्वी खूप ताण असतो आणि गेल्यानंतरही खूप ताण असतो, कशी व्यवस्था महापालिकेने केली?
नाही, Pune महापालिकेने दरवर्षीप्रमाणे ह्यावेळेस सर्व स्वच्छता, पाणी पुरवठा, वैद्यकीय व्यवस्था, तसेच समजा वृद्ध महिला या सर्वांसाठी एक चांगली सुविधा केलेली आहे. जसे आपण म्हणल्याप्रमाणे सुरुवातीला जसे आम्हाला मोठ्या प्रमाणात सोयीसुविधा करावी लागते, तशी ज्यावेळेस पालखी इथून मार्गस्थ होते त्यानंतरही जे काही मोठ्या प्रमाणात स्वच्छता जी असते तेही सुद्धा Pune महापालिकेत मोठ्या प्रमाणात करण्यात येते. यावेळेसही Pune महापालिकेने आमची ती तयारी केलेली आहे आणि कोणतेही पालखी मार्गस्थ झाल्यानंतर कोणतेही बाबा अनारोग्याच्या दृष्टीने कोणतीही घटना घडू नये या दृष्टीने सुद्धा मोठी तयारी केली आहे. मी विठ्ठल चरणी एवढीच प्रार्थना करतो की सर्वांना सुखी आणि समृद्धी आरोग्यमय जीवन लाभो आणि श्री विठ्ठल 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 माऊली.
हडपसरमध्ये दोन्ही पालख्या आहेत, चांगली व्यवस्था महापालिकेतर्फे केली, CCTV कॅमेरे असतील किंवा अनेक यंत्रणा राबवल्या, काय भाविकांना आवाहन करावं?
सर्वप्रथम सर्व भाविकांना असं मी आवाहन करू इच्छितो, पालखीचा सोहळा अत्यंत सुरक्षितरित्या आपण या ठिकाणावरून प्रस्थान करणार आहोत. त्या दृष्टीने सुरक्षिततेचे सर्व नियम पाळावेत. त्याबरोबरच सर्वांनी दर्शनाचा लाभ घ्यावा दोन्ही पालख्यांच्या अनुषंगाने. आणि आपण ज्या काही महापालिकेच्या वतीने ज्या काही व्यवस्था केल्या आहेत, विशेषतः वैद्यकीय व्यवस्था आहेत, स्वच्छतेच्या बाबतीमध्ये काही मोबाईल टॉयलेट्स आहेत, ज्या ज्या ठिकाणी आवश्यकता आहे त्या त्या ठिकाणी आपण सगळ्या व्यवस्था केलेल्या आहेत. सर्व भाविकांनी आवश्यकतेप्रमाणे त्याचा लाभ घ्यावा अशी मी सर्वांना विनंती करतो.
पालखी गेल्यानंतर कशी यंत्रणा राबवण्यात आली.
पालखी गेल्यानंतर आपण आता इथे साधारणतः दुपारी 3-3:30 नंतर पालखीच्या ज्यावेळेस प्रस्थान होईल हडपसरवरनं, आपले साधारणतः 859 सेवक हे पूर्ण पालखीचा मार्ग दिवे घाटापर्यंत स्वच्छ करण्यासाठी यंत्रणा ठेवण्यात आलेली आहे. त्यासोबतच आमचे सगळे आरोग्य निरीक्षक, वैद्यकीय सहायता कक्षामध्ये सगळे अधिकारी कर्मचारी, मी स्वतः, आमचे उपायुक्त साहेब, उपायुक्त गणकत्रा साहेब, आम्ही सर्व त्यासोबत शेवटपर्यंत थांबणार आहोत.
महापालिकेवर पालखीचा खूप मोठा ताण असतो, म्हणजे पालखी येण्यापूर्वी तर व्यवस्था केली आहे, परंतु पालखी गेल्यानंतरही चांगल्या पद्धतीनं साफसफाई व्हावी, स्वच्छता व्हावी असं नियोजन पालखीच्या वतीने करण्यात आलेलं आहे. काय सांगाल महापालिकेची तयारी, महापालिकेची घ्या घ्या. महापालिकेची तयारी, महापालिकेची यंत्रणा आणि विठ्ठल चरणी काय साकडं घालाल?
अलंकापुरीमधून या पुण्यभूमीकडे, पुण्यनगरीकडे आज गेल्या 2 दिवसापासून संतश्रेष्ठ श्री ज्ञानेश्वर माऊली आणि जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांच्या पादुकांच्या पालख्या आलेल्या आहेत. या पालख्यांच्या आणि वारकऱ्यांच्या सर्व आवश्यक त्या सुखसुविधा, स्वच्छता, सॅनिटेशन, आरोग्य या सगळ्या सुविधांबाबत महापालिका प्रशासन गेले 3 आठवड्यापासून वेगवेगळ्या पद्धतीनं काम करत होतं आणि यावेळी वरुण राजाची सुद्धा कृपा झालेली आहे. या दोन्ही दिवस पावसाचं प्रमाण हे अतिशय अल्प राहिलेलं आहे. एक दिवस अगोदर पावसाचं प्रमाण हे खूप जास्त होतं, तेव्हा आम्हालाही थोडीशी धाकधूक वाटत होती, परंतु हे परमेश्वराची कृपा आहे, विठ्ठलाची कृपा आहे की महापालिकेने केलेले सर्व नियोजन, विविध विभागांनी सगळ्या महापालिकेचे केलेलं नियोजन आहे ते अतिशय चांगल्या पद्धतीनं पार पडलेलं आहे. वारकरी बंधू भगिनींच्याकडून देखील याबाबत अतिशय चांगल्या पद्धतीचा प्रतिसाद आणि अभिप्राय आम्हाला प्राप्त झालेले आहेत. या निमित्ताने मी माऊलीकडे, जगद्गुरु श्री संत तुकाराम महाराजांकडे आणि विठ्ठलाच्या चरणी प्रार्थना करू इच्छितो की Pune शहरामधील ज्या नागरी सुविधा आहेत त्या अधिकाधिक बळकट करण्यासाठी आम्हाला बळ द्यावं, आम्हाला आशीर्वाद द्यावा आणि उत्तमोत्तम नागरी सेवा सुविधा, आरोग्य सुविधा पुरवण्यामध्ये महानगरपालिका हे कटिबद्ध आहे. त्याप्रमाणे आम्ही निश्चितच कार्यरत राहू आणि त्या दिशेनं नक्की सुधारणा या अपेक्षित आहेत त्या होतील.
10वी 12वी पदवीनंतर पुढे काय? वैद्यकीय क्षेत्रात हवंय उज्ज्वल भविष्य आणि 100% रोजगार. मग निवडा केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट. प्रगत तंत्रज्ञान, दर्जेदार शिक्षण आणि कौशल्यपूर्ण प्रशिक्षण एकाच ठिकाणी. हो, आम्ही घेतो तुमच्या कौशल्य विकासाची जबाबदारी आणि आमचे विद्यार्थी सरकारी खासगी हॉस्पिटल आणि नामांकित लॅबमध्ये कार्यरत. आजच प्रवेश घ्या. केपी पॅरामेडिकल इन्स्टिट्यूट, शिक्षण, कौशल्य आणि रोजगारांचं विश्वसनीय नाव.